Welcome back to my channel. Good morning. तुम्ही सकाळी ह्याच्या अगोदरचा ब्लॉग पाहिलाच असेल, मी तीन वाजता अपलोड केला होता. तर आज संडे असल्यामुळं निवांत देवपूजा चालू आहे, मी म्हटलं होतं सकाळीच तुम्हाला. तर इथं बघू शकताय आस्था बसले आता देव घासू लागायला आजींला. <laughs> इकडे माझ्या भाकरी बनवायचं चालू आहे, तिकडे यांचं जेवण चालू आहे आणि मामा गेले आंघोळीला. हे बघा इथं भाकरी चालू आहे. तर इथून पुढचा ब्लॉग पण कंटिन्यू पाहत राहा आणि कसा वाटतो ते मला नक्की कमेंट करून सांगा.
प्लेट बाहेरची आण. घासलं का बघू. अहो घासून ठेवले की छान. व सांडशील सांडशील, बस खाली.
चपाती.
बरोबर हाय की.
आणि इथं आता बघू शकताय आरव दादा पण बसलेला आहे. तर आता ही दोघं मिळून देव घासून देतात, मग आजी देवपूजा करतात. आजींना तेवढीच हेल्प, लवकर आवरतं आजींचं मग. <laughs> हां, रोज तर तशी मी करते देवपूजा.
हा हा अच्छा तिकडं घासून ठेवले वे. हा छान चमकायला लागले ते देव. हा घासा घासा छान छान
आंघोळ केली का रे?
केले गे आवरून टकाटक आहे ते. <laughs> कसले भारी देव घासले ते. <laughs>
आस्था आरव आणि आजी तिघे देवपूजेसाठी लागले होते, तर त्यांची देवपूजा झालेली. तोपर्यंत इकडं माझा स्वयंपाक वगैरे बनवून झाला आणि आता लागले मी साफसफाईला, कारण तुम्हालाही माहिती आहे पुण्याला वगैरे गेलो, फिरायला गेलो ट्रिपला, आणि बाकी तर मग काय आल्यापासून असा फारसा कामाला हात लागला नव्हता माझा. तर म्हटलं चला सॅटर्डे संडे आहे, सगळं आवरून घ्यावं. काल बऱ्यापैकी सगळं आवरलं, बराच पसारा वगैरे पडला होता पुण्याला गेल्यामुळं, तर सगळं काल आवरून घेतलं. आणि आज संडे तर म्हटलं थोडीशी साफसफाई आज करून घ्यावी किचनची. सो तेच लागले घासायचं पुसायचं, टाईल माझं इकडं चालूच आहे. मगाशी आपलं विम लिक्विडचं थोडंसं पाणी करून सगळं मारून ठेवलं होतं इकडं फरशीवरती वगैरे वरच्या टाईलवरती. आणि मग बसले होतं, चहा वगैरे घेतला आत्तीने आणि मी, तर म्हटलं चला आता घासून घेते आणि त्याच्यासोबत तुमच्यासोबत थोड्याशा गप्पाही मारून घेते. <laughs> तर आपल्या आजच्या गप्पांचा विषय होता की कुटुंब कसं असलं पाहिजे. म्हणजे आपण बऱ्याच वेळा म्हणतो ना की हां ताई तुझी फॅमिली खूप छान आहे, म्हणजे मला कमेंट्सही येतात, मला छान वाटतं. आणि बऱ्याच वेळा आपण दुसऱ्यांनाही म्हटलेलं असतं की हां तुमची फॅमिली छान आहे किंवा असं आहे तसं आहे. मग आपलं कुटुंब कसं असतं, तर तुमच्या मते कसं असावं कुटुंब, तर ह्या हे तुम्ही मला नक्की आज कमेंट करून सांगायचं आहे. माझ्या मते कसं असलं पाहिजे कुटुंब हे तर मी तुम्हाला आता सांगतेच आहे, पण तुम्ही आज तुमचं मत मला मांडायचं आहे कमेंट्समध्ये. आणि गेले काही दिवस झालं खूप छान छान कमेंट्स करताय, तर खूप छान वाटते, मस्त वाटते. <laughs> आणि राहिलेल्या काही कमेंट्सला आज सगळ्यांना रिप्लायही मिळतील, तर त्याच्यामुळे तुम्ही आज नव्याने परत एकदा मला कमेंट्स करायचेत आणि सांगायचे बरं का, न विसरता. <laughs>
एवढं कसं काय घाम आला? घामच येतोय तेवढा. तुम्ही तर काय बसून एखादा गेला पाहिजे कवापासून. नाही तरी बी घाम येतोय.
तर तुम्ही मला विचाराल तर माझ्या मते कुटुंब कसं असलं पाहिजे, तर कुटुंब हे ना आपलं अगदी घड्याळाच्या काट्यासारखं असलं पाहिजे. कुणी लहान असावं तर कुणी मोठं असावं, हो की नाही? आणि कुणी स्लो असावं तर कुणी फास्ट असावं. अगदी घड्याळाचे काटेही तसेच काम करतात ना, एक लहान स्लोमध्ये चालतो, एक फास्टमध्ये चालतो, एक लहान असतो, एक मोठा असतो, तसंच. पण जर जेव्हा कधी कुणाचे बारा वाजवायचे असतील ना, तर आपलं सगळं कुटुंब एकत्र असलं पाहिजे, अगदी घड्याळासारखंच. त्यात पण बघा ना, जेव्हा बारा वाजतात तेव्हा तिन्ही काटे सगळे एकत्र असतात, म्हणजे एकत्र त्यांनी बारा वाजवलेले असतात ना. <laughs> मग आपणही तसंच करायला पाहिजे. कधी खरंच तशी वेळ आली ना, जेव्हा आपल्यावर संकट येतं किंवा काय, म्हणजे बरेचसे प्रॉब्लेम असतात प्रत्येक फॅमिलीमध्ये, आणि त्या टायमाला ना आपली सगळी फॅमिली सोबत असायला पाहिजे. म्हणजे त्यालाच तर खरं कुटुंब म्हणतो ना. आनंदात काय आपण सगळे सोबत असतो, दुःखात सुद्धा सगळ्यांनी सोबत राहायला पाहिजे. आणि शेवटी काय नाही, भाऊ भाऊकी शेजारी काही कोण कोण कोणाचं नसतं बघा, शेवटी आपण आणि आपली फॅमिली हेच आपल्यासाठी असतात. आणि म्हणतो ना आपण, रक्ताची नाती ही रक्ताचीच नाती असतात आणि रक्ताच्याच नात्याला शेवटी रक्ताच्या नात्याचीच ओढ असते असं. आणि ह्या पलीकडे जाऊन, कुटुंबाच्या पलीकडे जाऊन जर आपली काही नाती असतील तर ते सगळ्यात सुंदर नातं आपलं मैत्रीचं असतं. खूप आपण जीव लावलेला असतो मैत्रिणीला. तुमचे कोणी बेस्ट फ्रेंड वगैरे असतील, हो की नाही? माझ्या तर आहेत. <laughs> आमचा खूप जीव आहे मैत्रिणींचा सुद्धा एकमेकींवरती. तर तुम्ही ब्लॉग पाहतायच, आम्ही म्हणजे गेले काही वर्ष आमची गाठभेट होत नव्हती लांब असल्यामुळं किंवा मुलं लहान असल्यामुळं, पण आता थोडंसं माझं पुण्यालाही जाणं येणं असतं, त्याच्यामुळे आम्ही आवर्जून भेटतो मैत्रिणी सगळ्या. अगदी तसंच मैत्रिणी आणि कुटुंब बास, ह्याच्या पलीकडे आपलं जग नसावं <laughs> आणि नसायलाच पाहिजे. कारण प ह्याच्या पलीकडे जेव्हा तुम्ही जाल ना तेव्हा तुम्हाला समजेल प्रत्येक माणसाचा ना एक स्वार्थ असतो.
प्रत्येकजण आपला गैरफायदा घेतो. चांगलं राहिलं तरी घेतात, वाईट राहिलं तरी घेतात, पण मैत्री एकदम निखळ असते, त्याच्यात कधी कोणी कोणाचा गैरफायदा घेत नाही, मला तरी असं वाटते. <laughs> म्हणजे अनुभव तर माझे तसेच आहेत आपले. आणि शेवटी काय, कर्म चांगले तर सगळं चांगलंच, जे मी अगोदरही तुम्हाला बोलले अगदी तसंच. आणि तसंच कुटुंबही आपलं तसंच असतं. कधी कोणी कोणाचा ना म्हणजे काय म्हणतात ते दुस्वास करू नये किंवा तुझं हे माझं ते काही नाही. प्रत्येकाला प्रत्येकाचे जेव्हा आपण स्पेस देतो ना तर त्या कुटुंबात भांडणसुद्धा होत नाही. प्रत्येकाला प्रत्येकाचं मत मांडायला आलं पाहिजे आणि त्याला तेवढी संधी दिली पाहिजे असं मला वाटतं. आणि मग बघा लाईफ आपलं एकदम इझी होऊन जातं आणि कुटुंब हे कुटुंबच राहतं आणि असंच मस्त वाटतं ना सगळे सोबत असतील तेव्हा. आणि बाकी तुम्हाला कसं वाटतं किंवा तुमच्या कुटुंबाविषयी काय मत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, किंवा तुमचं तुमच्या मैत मित्रमैत्रिणींविषयी काय मत असेल तर तेही सांगा. आज माझं काय मत होतं ते मी तुमच्यासोबत मांडले इथं. आणि इथं बघता बघता तुम्हाला इथं माझं किचन कट्टा सगळं क्लीन करून होत आलेलं आहे, तर आवरून घेते फटाफट. आणि आपले हो ट्रिपचे अजून काही व्लॉग्स राहिलेले आहेत दुसऱ्या दिवशीचे, तर तेही एक दोन दिवसात तुम्हाला पाहायला भेटतीलच. पण सध्या कसं आता पंचमी आणि हे आपलं सॅटर्डे संडेचं थोडंसं शूट होतं माझ्याकडे, तर मी म्हटलं चला सध्या थोडासा चेंज तुम्हाला हे अपलोड करते आणि मग पुन्हा एक दोन दिवसात तुम्हाला ट्रिपचे सगळे व्लॉग पाहायला भेटतील. आणि मागच्या ट्रिपच्या व्लॉगला पण तुम्ही ताम्हिणी घाटाचे जे मी व्लॉग अपलोड केले होते तर त्याला भरभरून प्रतिसाद दिला, खूप छान छान कमेंट्स केला, त्याच्यासाठी खरंच एकदा प परत एकदा मनापासून खूप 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 धन्यवाद तुमचे. असंच मला सपोर्ट करत राहा, अशा छान छान कमेंट्स करत राहा. खूप छान वाटतं मला तुमच्या कमेंट्स आल्यानंतर, एकदम असं पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखे वाटते. एखाद्या दिवशी माझा जर आज व्लॉग नाही टाकला ना तर दुसऱ्या दिवशी मला परत आळस आलेला असतो, पण तुमच्या अशा काही कमेंट्स असतात ना की असं वाटतं की माझा आळस पळवून लावतात. मला म्हणतात की उठ, नव्यानं कामाला लाग, <laughs> नव्याने व्हिडिओ एडिट कर आणि आज तो अपलोड कर, आम्ही वाट पाहतोय असं. आणि तुम्ही खूप माझ्या व्हिडिओची आतुरतेने वाट पाहत असतात. मला म्हणजे शब्दात नाही व्यक्त करता येते मला, पण मला खूप छान वाटतं. हा थोडेसे मला रिप्लाय द्यायचे लेट होत आहेत, पण ठीक आहे, मी ट्राय करते की तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सला रिप्लाय मिळावेत आणि तुमचं कसं मत माझ्यापर्यंत पोहोचलेलं असतं तसं माझंही मत तुमच्यापर्यंत पोहोचावं एवढंच मला वाटतं. शेवटी काय भावना महत्त्वाच्या, <laughs> हो की नाही. तर इथं बघू शकताय तुम्ही बघा किचन कट्टा आपला एकदम स्वच्छ असा चकचकीत झालेला आहे, हो की नाही. एकदम असं डोळ्याला बघितलं किती मस्त वाटतं ना, एकदम स्वच्छ आणि एकदम काळं कुळकुळीत. <laughs> तर चला कसा वाटतं ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.